सर नमस्कार.
नमस्ते.
आज एक जून, आज एस टीचा वाढदिवस आपण साजरा करतोय. अ, नारायणगाव आगाराच्या माध्यमातून कशा पद्धतीने आजच्या वाढदिवसाचं नियोजन आहे आणि सत्याहत्तर वर्ष एस टीला पूर्ण होत आहेत, काय सांगाल?
नमस्ते. मी सुरुवातीला आपलं आभार मानतो, आपण या ठिकाणी आलात. आज आमच्या नारायणगाव आगारात एस टी महामंडळातर्फे घालून दिलेल्या नियमानुसार आपण एस टीचा वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन केलं आणि ते अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केलं. याचं श्रेय माझ्या संपूर्ण टीमला जातं. खरं तर महामंडळात एस टी सुरू झाल्यापासून आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे ते नगर अशी सुरुवातीची पहिली एस टी धावली आणि ती बेलफोर्ड कंपनीची बस होती. त्यानंतर महामंडळाच्या ताफ्यात अनेक नवनवीन बसेस दाखल होत गेल्या. त्यात शिवशाही बसेस असतील, निमाराम बसेस असतील, शिवनेरी बसेस असतील किंवा आत्ताच्या सुरुवातीच्या आत्ताच्या काळात आलेल्या शिवाई बसेस असतील, इलेक्ट्रिक बसेस, या सर्वांच्या रूपानं आम्ही प्रत्येक प्रवाशाची अगदी योग्य रीतीनं सेवा करत आहोत आणि यापुढेही या सेवेची संधी आम्हाला प्रवाशांनी द्यावी अशी मी प्रवासी बांधवांना विनंती करतो. आम्ही आमच्या पद्धतीनं सर्व बसेस अगदी व्यवस्थितरित्या त्याचं काम करून महा मार्गावरती व्यवस्थित कशा चालतील आणि प्रत्येक प्रवाशाला त्याच्या इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी कशी मदत होईल याचा सर्वतरी प्रयत्न करत असतो. मग ते माझे यांत्रिक कर्मचारी असतील किंवा चालक वाहक बंधू भगिनी असतील, या सर्वांच्या रूपानं आम्ही महामंडळाची आणि महामंडळातून प्रवाशांची एक प्रकारे सेवाच करत असतो. खरं तर आजचा वाढदिवस हा करण्याचं नियोजन हे कालपासूनच तयारी सुरू केली होती आणि नारायणगाव आगारात जी चार प्रमुख बसस्थानकं आहेत, जुन्नर, ओतूर, आळेफाटा आणि नारायणगाव, या प्रत्येक बसस्थानकावर अगदी बसस्थानक स्वच्छ धुवून घेण्यापासून परिसर स्वच्छ करणं, झावळ्या लावणं, फुलांची फुलांच्या यानं सजवणं आणि रांगोळी काढणं, या सर्व प्रकारे आज सकाळी त्याची सर्व तयारी पूर्ण झाली आणि आम्ही नारायणगाव बसस्थानकात आणि इतर तीन बसस्थानकात हा वाढदिवस अतिशय उत्साहात माझ्या सर्वच कर्मचाऱ्यांनी साजरा केला.
अ, सर, एस टीला सत्याहत्तर वर्ष झालेत, मात्र अजूनही सगळे असं म्हणतात की एस टी अजूनही तरुण आहे.
काय सांगाल त्याच्याबद्दल? एस टी काय नवीन नवीन सोयीसुविधा एस टीमध्ये आता आल्यात, तुमच्या इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कशी एस टी बदलत गेली त्या संदर्भात आम्हाला थोडंसं अ, जरा ऐकायला आवडेल.
खरं तर सत्याहत्तर वर्षाचा हा जो खडतर प्रवास आहे हा महामंडळातील प्रत्येक कर्मचाऱ्यांना अनुभवलेला आहे आणि त्यात अनेक स्थित्यंतरं होत गेली. महामंडळ बंद पडेल किंवा काय अशी शंका काही जणांना येत होती, परंतु महामंडळात कार्यरत असणारा प्रत्येक कर्मचारी हा त्याच्या अथक परिश्रमातून महामंडळ जीवित कसं राहील आणि महामंडळाची उत उत्तरोत्तर प्रगती कशी होईल यासाठीच प्रयत्न करत होता आणि त्याचाच परिपाक म्हणून महामंडळ आजही चिरतरुण असल्यासारखं वाटतं.
धन्यवाद.
धन्यवाद.